ठाकरे गटाचे नेते आमदार रविद्र वायकर यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत वर्षा या निवासस्थानी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी वायकर यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केला. गेल्या 1.5-2 वर्षात महायुतीनं राज्याच्या विकासासाठी घेतलेल्या निर्णयांवर विश्वास ठेवत वायकर यांनी सकारात्मक दृष्टिकोन घेऊन पक्षात प्रवेश केला आहे, असं मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. आपल्यात आणि वायकर यांच्या दरम्यान असलेला संभ्रम देखील चर्चेतून दूर झाल्याचं शिंदे यावेळी म्हणाले. जनतेला न्याय देण्यासाठी सरकार नेहमीच सहकार्य करेल, असंही ते म्हणाले. वायकर हे सलग 3 वेळा जोगेश्वरी मतदारसंघातून आमदार राहिले आहेत. वायकर यांच्या पक्षात येण्यामुळे पक्षाला ताकद मिळाली आहे, असं खासदार गजानन कीर्तीकर म्हणाले. तर धोरणात्मक निर्णय हे सत्तेत असल्याशिवाय घेता येत नाहीत, जनतेला न्याय देण्यासाठी त्यांची कामं करण्यासाठी शिवसेनेत प्रवेश केल्याचं वायकर यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार देशात विकासाचं उत्तम कार्य करत आहे, असं देखील वायकर म्हणाले.